नमस्कार, जय मल्हार रेसिपी चॅनलच्या वतीने आज मी आपल्याला मालवणी पद्धतीने सुरमईचं तिखलं कसं बनवतात ते दाखवणार आहे. त्यासाठी बाजारातून मी एक मीडियम साईज सुरमई कापून आणलेली आहे आणि त्याला खडे मीठ लावून ठेवलेलं आहे. सुरमईच्या तिखल्याच्या वाटणासाठी लागणारं साहित्य: एक चमचा धणे, नऊ बेडगी मिरच्या देठ काढून घेतलेल्या आहेत, सात पांडी मिरच्या देठ काढून घेतलेल्या आहेत. तर धणे आणि ह्या मिरच्या मी स्वच्छ धुवून पाण्यामध्ये भिजत ठेवणार आहे. आणि थोडी चिंच घेतलेली आहे, तीही धुवून मी भिजत ठेवणार आहे. मिरच्या आणि धणे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तर आता त्यामध्ये पाणी घालून भिजत ठेवत आहे. आणि चिंच धुवून तीही पाण्यामध्ये भिजत ठेवत आहे. तसेच एक नारळ किसून त्याचं खोबरं घेतलेलं आहे, एक मोठा कांदा उभा चिरून घेतलेला आहे आणि एक मोठा कांदा बारीक चिरून फोडणीसाठी घेतलेला आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये भिजलेल्या मिरच्यांचे तुकडे करून घालत आहे. मिरचीचे तुकडे करून भांड्यामध्ये घालून झाल्यानंतर आता मी भिजलेले धणे आहेत ते पाण्यातून काढून घालत आहे.
अर्धा चमचा हळद घालत आहे. भिजलेली चिंच आणि थोडंसं पाणी घालून हे मिक्सरला बारीक वाटून घेत आहे. मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं मिरचीचं वाटण मी एका भांड्यामध्ये काढून घेत आहे. थोडं लाल मिरचीचं वाटण मी सुरमईच्या तुकड्यांना लावणार आहे. मिरचीचं वाटण एका भांड्यात काढून घेतल्यानंतर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी उभा चिरलेला कांदा आणि खोबरं घालत आहे. खोबरं घालून झाल्यानंतर थोडंसं पाणी घालून मिक्सरमध्ये बारीक वाटून घेत आहे. मिक्सरमध्ये कांद्या खोबऱ्याचं वाटण बारीक वाटून घेतलेलं आहे. आता आपण तिखलं बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी गॅस चालू करून गॅसवर कढई गरम करत ठेवलेली आहे. कढई गरम झाल्यानंतर एक मोठा चमचा तेल फोडणीसाठी घालत आहे. गरम झालेल्या तेलामध्ये बारीक चिरलेला कांदा घालत आहे आणि तो परतून घेत आहे. कांदा गुलाबी झालेला आहे, तर आता यामध्ये मी लाल मिरचीचं वाटण घालत आहे. आता मिरचीचं वाटण घालून झाल्यानंतर हे कांद्याबरोबर परतून घेत आहे. कांद्याबरोबर लाल मिरचीचं वाटण छानपैकी भाजून झाल्यानंतर आता त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालत आहे. मीठ घालून झाल्यानंतर ही ग्रेव्ही पातळ करण्यासाठी दोन कप गरम पाणी घालत आहे. पाणी घालून झाल्यानंतर ग्रेव्ही नीट ढवळून घेत आहे. ग्रेव्हीला छानपैकी उकळी आलेली आहे, तर गॅस मंद आचेवर ठेवून मसाल्यामध्ये मॅरिनेट केलेले सुरमईचे तुकडे मी यात सोडत आहे.
सुरमईचे राहिलेले तुकडेही या ग्रेव्हीमध्ये घालत आहे. ग्रेव्हीमध्ये सर्व सुरमईचे तुकडे घालून झालेले आहेत. सुरमईच्या तिखल्याला छानपैकी सुगंध यावा म्हणून यामध्ये मी हळदीची पानं घालणार आहे. त्यासाठी हळदीची पानं स्वच्छ धुवून त्यांना मी गाठी मारून घेत आहे. अशा प्रकारे इतरही हळदीच्या पानांना मी गाठी मारून घेणार आहे. सुरमईच्या उकळलेल्या तिखल्यामध्ये मी तिरफळ घालत आहे आणि हळदीची पानं घालत आहे. आता तिखलं मी कडेने असं ढवळून घेत आहे. सुरमईचे तुकडे छानपैकी शिजलेले आहेत. तर आता यामध्ये मी खोबऱ्याचं वाटण घालत आहे. खोबऱ्याचं वाटण तिखल्यामध्ये घालून मी ते ढवळून घेत आहे.
तिखल्याला छानपैकी उकळी आलेली आहे. तर सुरमईचं तिखलं तयार झालेलं आहे. छानपैकी तिखलं तयार झालेलं आहे. तर हे तिखलं मी एका डिशमध्ये काढून घेत आहे. उत्कृष्ट आणि स्वादिष्ट असं मालवणी पद्धतीने सुरमईचं तिखलं तयार झालेलं आहे. आपणही ते करून पाहावं आणि माझ्या जय मल्हार रेसिपी चॅनेलला लाईक करावं, हाईप करावं, शेअर करावं, कमेंट्स कराव्या. तसेच नवीन असणाऱ्यांनी माझ्या ह्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नये. धन्यवाद. हे तिखलं मी भात आणि बांगड्याबरोबर सर्व केलेलं आहे. उत्कृष्ट आणि अप्रतिम चवीला आहे.